तर नमस्कार मंडळी, आज मी आलेली आहे केजमध्ये आणि खास करून भेटण्यासाठी आलेले आहे मी मानसीला. आणि मानसीचं आपलं यूट्यूबवरती चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे मानसीची करामत आणि दुसरं एक चॅनल आहे धनेगावची सुंदरा म्हणून, आहे का ना? मग ही आमची सेकंड का तिसरी टाइम आहे भेटण्याची, तर खूप छान वाटते भेटून. तुला कसं वाटेल?
छान.
छान. <laughs>
हाय मित्रांनो, आज आमच्या घरी बकुळा मला भेटायला आली. आम्ही खूप मस्ती केली आणि हिनं माझ्यासोबत व्हिडिओ बी काढलेला आहे म्हणते.
मग तुला कसं वाटलं?
छान.
छान वाटलं?
हो.
फक्त छानच वाटलं, दुसरं काही नाही?
<laughs>
<laughs> तर खरंच खूप सुंदर आहे आपली मानसी आणि खूप छान व्हिडिओ पण बनवते आणि हिला असं सपोर्ट करा. छोटंसं चॅनल आहे, तर आणखीन तिचं चॅनल जे आहे ते मोठं करा आणि लवकरच तिचे पण 1 मिलियन पर्यंत घेऊन जा आपले सबस्क्रायबर.
बकुळे, हे बघ, मी नवीन मोबाईल घेतलाय सॅमसंग G2चा.
बया कसला भारी आहे ग मोबाईल, पण कोणत्या कंपनीचा आहे ग?
जा तू घरी, होंडा कंपनीचा आहे. ही नुसता पेट्रोलवर चालतंय.
<laughs> भारी आहे की.
जा तू घरी. आधीच कंपनीचं नाव सांगितलं होतं. बकुळे, मी नवीन मोबाईल घेतलाय सॅमसंग G2चा.
बया कसला भारी आहे ग मोबाईल. बरं कुठल्या कंपनीचा आहे ग?
जा तू तिकडं.
रमण ऊस आण.
<laughs>
<laughs>
बरं मला सांग बरं, तू धनेगावला कधी जाणार आहेस?
अगं ही तर माझी शाळा आहे, धनगावला काय माझं?
धनेगावला काय म्हणजे? अगं तुमचं घर आहे किती तर एवढं मोठं, आणखीन शेत आहे, पुन्हा आणखीन एवढं मोठं तळ आहे, रोज मासे खायला भेटते तिथं. इथं थोडं भेटणार तुला रोज मासे खायला?
हा थोडं भेट ना. आवा अगं, आम्ही रोज आणतो आमच्या घरी मासे खायला.
रोज आणतो म्हणा मासे खायला. एका दुसऱ्या आमच्या पण आंबाजोगाईमध्ये देत जा ना पाठवून आम्हाला खायला.
अगं आंबाजोगाईला यायला आमच्याकडे 1 रुपया नाही, तू तिकडे येत जा.
हा अरे दिसायला दिसते पण लय बाबा.
हा
<laughs> अगं पेट्रोलचे पैसे देते ना मी.
हा पेट्रोलचे पैसे?
हा
पण आमच्याकडे मोठी लाट गाडी कुठे आहे?
अगं बाई, ती जी आहे ना ती मोठी लट गाडी, ती डिझेलवर चलती आणि बारकी गाडी असती ना तुझे पप्पा ते वापरते.
अगं पण आमच्याकडे बारकी गाडी नाही.
सायकलवर यायला सांग, मी सायकलवर पेट्रोल टाकायचे त्याचे पैसे देते.
अगं पण सायकलला पेट्रोल टाकतच नाहीत.
सायकल चालविणाऱ्याला पेट्रोल पाजते म्हणा.
हा हा बरं ठीक आहे, जे सायकल चलून येईल का आमच्या अंबाजोगाईमध्ये त्याला पेट्रोल पाजते बस का?
हा
मला पेट्रोल वास आपलं पाचतेच होय.
हा
मी तुलाच पाहिजे, पण मला काय, मी काय प्यारणार नाही बघ ती पेट्रोल.
वा ग वा, बघू की आपण कशी पेत नाही ते. असं तोंड ते बरा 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 वाटत ते.
हे धर.
म्हणायचं मध्ये जाऊ माणसे बिनसे तुला कसं काय भेटायला आले, काय झालं काय नाही.
हे माणसे, अगं शाळा बुडवून हिंडायलीस का काय?
अरे अण्णा, त्या इंग्लिशच्या मास्तरनी मला हाकलून दिलं या.
का ग?
ती म्हणला इटचा वापर कुठं होतोय? मी म्हणलं घरात.
घर बांधाय.
नीट स्लो म्हण. त्यानं म्हणला इटचा वापर कुठं करतेत, मी म्हणलं घर बांधायला. घरात कुठं?
बकुळ आहे मग
नाम्याची
धरे.
नाही
काय ना देवाची र देव. हा हा
कोणाचं आहे
हा.
मग तुम्हाला ते म्हणतात हा देवाची.
देवाचे बकुळ आहे.
मग तुम्हाला हा म्हणायचं आणि जायचं, परत येऊन म्हणायचं माणसे कोणत्या देवाची, महादेवाची का अजून कुठला देव असते? आणि तेवढंच महादेवाची
महादेव
कृष्ण.
का दुसऱ्या देवाची? लगे मग ते दुसरी म्हणते अगं व्हिडिओ काढणाऱ्या देवाची बकुळी आहे.
नामदेवाची.
ए माणसे, ही कोण आहे?
अहो काकी, ही देवाची बकुळी हाय.
पर माणसे, महादेवाची का कोण्या देवाची बकुळी आहे?
अहो काकी, ती व्हिडिओ काढत नाही का ती नाम्या नाम्या त्याची बकुळी हाय ही.
हा, नामदेवाची बकुळी आहे बरं का.
हा.
अ काकी, अहो का चालला?
इकडे ये. हा.
अरे हिला पटलं नाही काय की आपलं, म्हणूनच गेली जळकुकडी आहे.
हा. बघ ना.
<laughs>
मग मला एक सांग, तू लग्नातून जाताना रडत का होतीस? मला हे काय कळालं नाही बघ आजपर्यंत. मला जा मग कळाल का रडली. सांगायला चितवरी तोंड घेऊन जा. हा, तू लग्नातून ज्या वेळेस जात होतीस त्यावेळेस का रडत होतीस? काय सांगू अण्णा, तुम्हाला नाही कळणार. मग ही लगेच मध्ये मानणार, अरे कुणाच्या घरी बगर पगारी कामाला जा मग कळतंय का रडलास. हा हा.
अरे कोणाच्या घरी बघ.